माजी आमदार उल्हास पाटील, माजी आमदार राजीव आवळे, अशोकराव जांभळे, राहुल खंजिरे, व्ही बी पाटील, राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे अध्यक्ष, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे, आमचे सहकारी मदन कारंडे, शशांक बावचकर, चंगेज खान पठाण, जनता दलाचे प्रतापराव होगाडे, काय नाव बदलले, समाजवादी पार्टी, रणवीर गायकवाड, विराज नाईक, रावसाहेब भिलवडे, रोहित पाटील, उदयसिंह पाटील, वैभव उगळे, सागर चाळके, सर्वच व्यासपीठावरील मान्यवर बंधू आणि भगिनींनो, माझा आवाज बसलेला आहे म्हणून मी जास्त काही बोलत नाही. आज आपल्या सर्वांना आदरणीय पवार साहेब आणि उद्धव ठाकरे यांचं भाषण ऐकायला तुम्ही सगळे आलेला आहात. या मतदारसंघामध्ये जेव्हापासून सत्यजित आबांचं नाव जाहीर झालंय तेव्हापासून एकही माणूस भेटलेला नाही की जो म्हणेल की सत्यजित आबा कुठं कमी पडतील. प्रत्येक जण म्हणतोय सत्यजित आबाच निवडून येणार. मी इस्लामपूर मतदारसंघाचा छोटासा कार्यकर्ता म्हणून आपल्याला सांगेन की इस्लामपूर चांगलं भरपूर मताधिक्य देईल. मानसिंगराव नाईक या ठिकाणी बसलेले आहेत, तेही प्रयत्नाची शिकस्त करतायत. त्यामुळं सांगली जिल्ह्यातलं सांगली जिल्ह्यातल्या दोन मतदारसंघाचं मताधिक्य आपल्याला चांगलं भरघोस मिळेल आणि त्याला भर घालायला शाहूवाडी पन्हाळा आमच्यापेक्षा जास्त मताधिक्य देईल अशी मला खात्री आहे. आता जबाबदारी राहिली ती राजू बाबा आवळे, मिंचेकर, राजू आवळे या हातकणंगले विधानसभा मतदारसंघाची, तेही हातात हात घालून काम करतायत म्हणून त्यातही काही अडचण येऊ नये असं दिसतंय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की शिरोळचे आमच्या सर्वांचे ज्येष्ठ नेते आदरणीय गणपतराव पाटील साहेब यांनी कंबर कसून काम केलेलं आहे. मी चार निवडणुका बघितल्या, पण गणपतरावजींनी एवढं मनावर कधी घेतलेलं नव्हतं, त्या एवढं यावेळी मनावर घेतलेलं आहे. आमचे उल्हास पाटील आहेत, अनेक शिरोळचे मान्यवर नेते मागे बसलेले आहेत. आता शेवटचा प्रश्न इचलकरंजी शहराचा आहे. इचलकरंजी शहरामध्ये समोर बोर्ड दिलेले आहेत, दहा वर्षात दोन्ही खासदार तुपाशी, यंत्रमाग कामगार उपाशी. यंत्रमाग कामगारांच्या प्रश्नांचे काय झाले, कल्याण मंडळाचे काय झाले, शेट्टी माने यांचे योगदान काय, समस्त यंत्रमाग कामगारांचा सवाल. आपल्या सगळ्यांना शेवटचा बोर्ड काय हो? यंत्रमाग धारकांसाठी काय काम केलं आणि दहा हजार दाखवा. मला वाटलं की खासदार दाखवा आणि दहा हजार मिळवा असं आहे का काय? आपल्या सगळ्या दहा वर्षाचा काळ मित्रांनो, आपल्या लोकसभा मतदारसंघात विशेष काही परिवर्तन ज्या दोन लोकांना आपण संधी दिली त्यांनी केलं नाही. इचलकरंजी शहराच्या पाण्याचा प्रश्न सोडवता आला नाही. या शहरातल्या यंत्रमागधारकांचा प्रश्न सोडवता आला नाही. सत्तावीस एच पीच्या वर पंच्याहत्तर पैसे आणि खाली एक रुपया घोषणा झाली, पण अटी एवढ्या घातल्या की त्याचा फायदा कुणालाच झाला नाही. इचलकरंजी हे मँचेस्टर म्हणून नावारूपाला आलेलं शहर आज या इस्लामपूर इचलकरंजी शहराच्या पाण्याचा प्रश्न, इथल्या यंत्रमागधारकांचा प्रश्न सोडवण्याची ताकद भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत राहिलेली नाहीये. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे, इचलकरंजी आणि या सगळ्या मतदारसंघाने दोन खासदारांचा अनुभव घेतलेला आहे. एक खासदार निवडणुका जवळ आल्यावर आंदोलन सुरू करतात आणि दुसरे खासदार यांचा अनुभव माझ्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांना जास्त आहे, म्हणून मी त्यांच्यावरही काही फार बोलत नाही. आपल्याला या दोन्हीपेक्षा आम्ही आता यावेळी सत्यजित आबांचा नवा चेहरा तुमच्या समोर आणलेला आहे. मी तुम्हाला विश्वासानं सांगतो की सत्यजित आबा जीवाचं रान करतील आणि इचलकरंजी शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेतील. नव्हे, त्यांचं पहिलं प्रथम कर्तव्य इचलकरंजी शहरातल्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा असेल, हा विश्वास आम्ही तिन्ही पक्ष मिळून तुम्हाला देतो. चार महिन्याचा टाइम गेला की पुन्हा विधानसभा येणार आहे. विधानसभेमध्ये या साही मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचेच आमदार निवडून येतील असं चित्र आता तयार झालेलं आहे.
पुढचं सरकारही महाराष्ट्राचं आपलं येणार आहे. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा अध्यक्ष या नात्यानं मी तुम्हाला कमिटमेंट देतो की या इचलकरंजी शहराचा प्रश्न सोडवताना आमचे सत्यजित आबा, मी आणि या मतदारसंघातले आमचे सगळे सहकारी एकत्रित येऊन आमचं सरकार आल्यानंतर सहा महिन्याच्या आत हा प्रश्न मार्गी लावण्याचं काम करू, हे वचन इचलकरंजी शहराला आम्ही प्रामाणिकपणाने देऊ इच्छितो. मी स्वतः या इचलकरंजी शहराच्या पाण्याच्या बद्दल लक्षवेधी विचारलेली होती. सरकारने याच्यावर उत्तर दिलेलं, पण त्यातनं काही प्रश्न तयार झाले. मी आपणा सर्वांना विनंती करेन की आम्ही एका वेगळ्या काळातून चाललेलो आहोत. आम्ही म्हणजे भारतीय जनता. या देशाला ज्यांना आपण संधी दिली आणि दिल्लीला पाठवलं, दहा वर्ष संविधानाच्या आधाराने यांनी या देशात राज्य केलं, पण आता तो संविधान त्यांना अडचणीचा वाटायला लागलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेलं संविधान बदलायचं ही भूमिका भारतीय जनता पक्षाचे खासदार जागोजागी घेतायत, भाषणात त्याचा उल्लेख करतायत. एक अनंत कुमार हेगडे म्हणून आहेत, त्यांनी तर जाहीरपणाने सांगितलंय, निवडून द्या, आम्ही दिल्लीला गेल्यावर या देशाची घटना बदलणार आहोत. असे अकरा लोक आहेत आतापर्यंत भाजपचे की ज्यांनी तिकिटावर उभे राहिलेत आणि ही भाषणं केलेली आहेत. त्यामुळं भारतीय जनता पक्षाला या देशाची घटना बदलायची आहे, ही आता काळ्या दगडावरची रेघ आहे, एवढी भाषणं या सगळ्यांनी देशभर केलेली आहे. आता प्रश्न आहे की हे संधी त्यांना आता द्यायची का? चारशे पार चारशे पार उगाच नारा नाही आहे, याच्यात कपट आहे. या देशातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांना संधी दिली, टाटा बिर्लाला मताचा एक अधिकार दिला आणि इचलकरंजी झोपडीत राहणाऱ्या आमच्या यंत्रमागधारकाला देखील एकच अधिकार दिला. टाटा बिर्ला एकाच मताचा धनी आहे या देशात आणि आमचा झोपडीत राहणारा माणूस एकाच मताचा धनी आहे. ही किमया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेत आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना ही घटना वाचवली पाहिजे. म्हणून या देशात भारतीय जनता पक्षाचा पराभव करणं हे तुमचं आमचं आद्य कर्तव्य आहे असं मला सारख्या कार्यकर्त्याला वाटतंय. आमच्या देशात मागच्या पाच वर्षात इलेक्ट्रल बॉन्ड हा एक नवा रस्ता देशात भ्रष्टाचार करण्याचा काढला असं म्हटलं तर चूक ठरणार नाही. या देशातल्या वेगवेगळ्या कंपन्यांच्याकडून सर्व राजकीय पक्षांनी देणग्या घ्याव्यात असा कायदा केला, पण त्या देणग्या गुप्त राहिल्या पाहिजेत असं त्याच्यात प्रोव्हिजन केलं. अनेक कंपन्यांनी वेगवेगळ्या देशातल्या पक्षांना देणग्या दिल्या. हा देश एवढा हुशार लोकांचा आहे की काही लोक सुप्रीम कोर्टात गेली आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं कुणी कधी कुणाला कशासाठी देणगी दिली हे जाहीर करा. जाहीर झाल्यावर समोर काय आलं तर भारतीय जनता पक्षाने अनेक मोठमोठ्या कंपन्यांना ईडीच्या नोटीस दिल्या आणि देणग्या स्वीकारल्या. ईडीत आत असणाऱ्या माणसाला बाहेर काढतो सांगितलं आणि देणग्या स्वीकारल्या. या देशामध्ये न भूतो न भविष्यती कधीही नव्हतं झालं एवढा भ्रष्टाचार झाला असं म्हणायला आज वाव निर्माण झाला. या देशात ईडी आणि आय टीच्या मुळं खंडणी घेण्याचा प्रकार झाला काय असं या देशातल्या आता जनतेला वाटतंय. ठीक आहे, मान्य. त्याच्या पलीकडे जाऊन औषधाच्या कंपन्या, जी औषधं तुम्ही आम्ही खातो त्या औषधाच्या कंपन्यांचं मिक्सचर परवानगी घेतलेलं नसलेलं, रिजेक्ट झालेलं मिक्सचर पुन्हा ऍक्सेप्ट करण्यासाठी देखील शंभर शंभर दोन दोनशे तीन तीनशे कोटी रुपयाच्या देणग्या या घेतल्या आणि ती जी औषधं नामंजूर होती ती मंजूर करण्याचं काम देखील या देशात झालं. म्हणजे माणसांचं काही हो, आपलं जमलं पाहिजे. ही प्रवृत्ती भारतीय जनता पक्षाच्या राजवटीत आपण सगळ्यांनी बघितली. आणि म्हणून माझ्यासारख्याला आपल्याला तुमच्याही लक्षात आलं की नाही माहीत नाही, या देशातली जनता भारतीय जनता पक्षाला सत्तेतून बाहेर काढण्याच्या प्रयत्नात दिसते. मी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघात जाऊन आलो, सर्व ठिकाणी या देशातली जनता, महाराष्ट्रातली जनता एक झाली आणि पवार साहेबांच्या मागे सतत जाईल तिथं उभी राहायला लागली. उद्धवजी जातील तर त्या ठिकाणी देखील जनता गोळा होते आणि त्यांना पाठिंबा देते. या महाराष्ट्रात परिवर्तनाची नांदी पवार साहेब आणि उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्यामुळे महाराष्ट्रात दिसायला लागलेली आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की यांना अठ्ठेचाळीस खासदारापैकी फार आश्चर्य वाटणार नाही, बत्तीस पस्तीस खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून आले. तर महाराष्ट्रात पवार साहेबांची आणि उद्धव ठाकरेंची लाट निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मोदी साहेब रोज महाराष्ट्रात दोन दोन तीन तीन सभा घेत आहेत. प्रत्येक सभेमध्ये शरद पवार साहेब हे त्यांचं टार्गेट असतं. त्यांनी एके ठिकाणी सांगितलं परवा, आत्म्याचं उदाहरण दिलं, पंचेचाळीस सालों से ये आत्मा भटकती है. मोदी साहेब, चार जूनला तुम्ही मतं मोजला, महाराष्ट्राचा शरद पवार हाच आत्मा आहे. शरद पवारांच्या रूपाने महाराष्ट्र या देशातल्या सत्तेला तुमचा वारू थांबवण्याचं काम, अडवण्याचं काम महाराष्ट्रात शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे करतायत, हे तुम्हाला आवडलेलं नाही, म्हणून या दोघांच्यावर टीका करण्याचं काम मी समजू शकतो. देशाचा पंतप्रधान आहेत, पुढं काय करणार सांगा ना. पुढं पाच वर्ष दहा वर्ष देशासाठी काय करणार हे सांगा. आम्ही काँग्रेस पक्षाने आणि राष्ट्रवादीने एक जाहीरनामा काढलेला आहे. आम्ही सांगितलेलं आहे की गॅसचं सिलेंडर अकराशे, बाराशे, आठशे, नऊशे केले, आमचं सरकार दिल्लीत येणार आहे, आम्ही हे सिलेंडर पाचशे रुपयावर आणून देऊ. आम्ही सांगितलेलं आहे की आम्ही महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये भारतभर जातनिहाय जनगणना करू आणि जातनिहाय जनगणना करून त्या त्या राज्यात ज्याचं जेवढं आहे त्या प्रमाणात त्याला आरक्षण देण्याचं काम करू. आम्ही हे सांगितलेलं आहे की आरक्षणाच्या बरोबर इंदिरा साहनी कायद्यात जे पन्नास टक्क्याचा मर्यादा आहे ती देखील विशेष कायदा करून आम्ही काढून टाकू. म्हणजे महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या कुठल्याही समाजाला आपल्याला आरक्षण मिळणार नाही अशी शंका वाटण्याची गरज राहणार नाही. हा प्रयत्न आमचं आघाडीचं सरकार करणार आहे. देशात इंडिया आघाडीने ही कमिटमेंट काँग्रेसच्या वतीनं दिलेली आहे. गरीब घरातल्या महिलेला अन्नाची भ्रांत राहू नये म्हणून प्रत्येक गरीब घरातल्या महिलेला एक लाख रुपये वर्षाला देण्याचं धोरण आम्ही स्वीकारलेलं आहे. आमच्या महाराष्ट्रात आणि भारतामध्ये डिग्री झाला, डिप्लोमा झाला मुलगा की वर्षभर त्याला नोकरी मिळत नाही, म्हणून त्याला साडेआठ हजार रुपये स्टायपंड, वर्षाला एक लाख रुपये डिग्री आणि डिप्लोमा पास आउट झाल्यावर पहिल्या वर्षी देण्याचं काम हे आम्ही जाहीरनाम्यात कमिटमेंट म्हणून घेतलेलं आहे. मी अशा अनेक गोष्टी सांगेन. जमलं तुम्ही सगळे तरुण आहात, गुगलवर जावा, काँग्रेसचा जाहीरनामा बघा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा जाहीरनामा बघा, तुम्हाला लक्षात येईल जे जे यांनी चुकवलंय ते सगळं आमच्या जाहीरनाम्यात घालण्याचं काम आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. आज मी पुढच्या सभा आहेत म्हणून जास्त वेळ या ठिकाणी बोलत नाही, पण माझी आपणाला विनंती आहे की चारशे पार चारशे पार आता बोलायचे बंद झालेले आहेत.
चारशे पार चारशे पार सांगायचं बंद झालेलं आहे. आता दोनशे पार पण होणं मुश्किल झालेलं आहे. भारतीय जनता पक्ष दोनशेच्या वर पण जाणार नाही आणि त्यामुळं या इचलकरंजी लोकसभा मतदारसंघामध्ये मशाल अशी पेटवा, एवढ्या जोरात पेटवा की ही धगधगती मशाल दिल्लीपर्यंत त्यांचं सरकार उखडून टाकण्यासाठी आपल्या सगळ्यांना आशीर्वाद देईल आणि तोच प्रयत्न करण्यासाठी आपले नेते आदरणीय पवार साहेब आणि उद्धवजी या ठिकाणी आले आहेत आणि म्हणून त्यांच्यात आणि आपल्या जास्त वेळ थांबत नाही. पुन्हा कोल्हापूरची सभा आहे. आपण सगळे बरेच प्रकार या निवडणुकीत होणार आहेत, सगळ्या गोष्टी होतील. तुम्ही तुम्ही काळजी करा, लोकांच्याच मनात आहे, त्यामुळं कितीही खर्च झाला कुणीही केला तरी जनता आता बदलणार नाही. सत्यजित आबांच्या सारखा साधा सरळ तुमच्या सगळ्यांच्या जीवाची पर्वा करणारा असा आमचा उमेदवार, समोरून पाऊस पडला तरीही विचलित न होता आपण काम करा. शेवटच्या चार दिवसात पाहिजे त्या गोष्टी लोक समोरच्या बाजूने करतील, पण घाबरून जाऊ नका. लोकांच्या मनात एकदा उमेदवार गेला की तो बाहेर येत नाही. आणि सत्यजित आबा हे या मतदारसंघात हृदयात गेलेले आहेत, ते तुम्हाला सगळ्यांना निश्चितपणानं निवडून देण्यासाठी तुम्ही त्यांचा प्रयत्न करावा एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
आवळे साहेब, आपण आधी मान्यवरांच्या मध्ये सत्काराचा.